समृद्धी महामार्गावर लक्झरी बसला भीषण अपघात झालाय. चालक जळून मृत तर एकवीस प्रवासी जखमी. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर शुक्रवारी दिनांक तीन जानेवारी रोजी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास लासूरजवळ मुंबईहून मलकापूरकडे जाणाऱ्या लक्झरी बसचा भीषण अपघात झालाय. ट्रकला पाठीमागून धडक दिल्याने हा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर बसने आग धरली आणि पूर्णपणे जळून खाक झाली. या दुर्घटनेत बस चालक अमोल शेलकर, वय पस्तीस, राहणार पुणे, जळून मृत्युमुखी पडले तर एकवीस प्रवासी जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार समोर चालणाऱ्या ट्रक क्रमांक सी जी शून्य चार एम सत्याऐंशी अकरा यातील ट्रक चालकाने अचानक ब्रेक दाबल्याने बस क्रमांक एम एच एकोणावीस सी एक्स तीस पस पंधरा च्या चालकाला समोरील वाहनाचा अंदाज आला नसल्याने लक्झरी बसने ट्रकला जोरदार धडक दिली. धडकेनंतर ट्रक घटनास्थळाहून निघून गेला. त्यानंतर बसला लगेच आग लागली. प्रवाशांनी खिडकी आणि दरवाजातून स्वतःला बाहेर फेकून जीव वाचवला. मात्र आगीचा भडका उडाल्याने बस चालकाचा होरपळून मृत्यू झालाय. जखमी प्रवाशांची नावे अशी आहेत: पार्थ पवार, नजमा शेख, योगेश, अश्विनी, सुशील पांडे, राज पवार, निखिल राठोड, महेश शेळके, केतकी देशपांडे, विवेक जाधव, वंदना जाधव, शिवम कोरडे, शेख नोमान, कमलेश बिल्लारे, अ, मयूर कटकामवर, आयुक कटकमवर, सपना राऊत, अनिल बोरकर, शिवम इंगळे, गौतम गवई जे क्लीनर आहेत, गणेश नरोडे जे सहचालक आहेत, अशींची जखमींची नावे समोर आली आहेत. जखमींना तत्काळ रुग्णवाहिकेद्वारे छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात अ, घाटीमध्ये दाखल करण्यात आले आहेत. घटनास्थळी महामार्ग पोलिसांच्या पथकाने धाव घेऊन मदत कार्य केले. पोलीस अधीक्षक रुपाली दरेकर, पोलीस निरीक्षक किशोर चौधरी, उपनिरीक्षक मोहन चव्हाण यांच्यासह पोलीस कर्मचारी आणि सहा एम एस एफ जवान उपस्थित होते. बसला क्रेनच्या साहाय्याने बाजूला करण्यात आले असून महामार्गावरील अ, वरील वाहतूक पूर्ववत सुरळीत करण्यात आली आहे. अपघाताचे नेमके कारण तपासले जात असून ट्रक चालकाचा देखील शोध घेतला जातोय.